आयुष्यात पुढे जात असताना आपण बऱ्याच वेळा पुढे पाहण्याऐवजी मागे पाहण्यास पसंत करतो आणि जुन्या आठवणीत रमतो. भूतकाळात झालेल्या चुका बरेच काही शिकवतात. काही चुका पुन्हा पुन्हा कराव्या वाटतात, पण ते केलेले क्षण काही परत येत नाहीत. अशा वेळी बरोबर असतात त्या फक्त आठवणी. त्याचेच उदाहरण म्हणजे आज तब्बल 51 वर्षानंतर 1968 मधील दहावीच्या वर्गमित्रांचा होत असलेला स्नेहमिलन कार्यक्रम. आज अचानक मला वाटले थोडं लहानपणात शिरावं. आज अचानक मला वाटले थोडं लहानपणात शिरावं, लहानपणीच्या रम्य आठवणींना भूतकाळात जाऊन चोरावं. चला तर मग पाहूयात 51 वर्षानंतर भेटणाऱ्या या वर्गमित्रांचा काही अनमोल क्षण. आपण अनेक वर्गमित्रांचे स्नेहमिलन कार्यक्रम सोहळे पाहिले, पण हा सोहळा मात्र थेट 51 वर्षानंतर भेटलेल्या वर्गमित्रांचा होता. आणि हा 1968च्या वर्गमित्रांचा सोहळा dharur येथील श्री क्षेत्र आंबाचंडी परिसरात पार पडला. या कार्यक्रमाचे विशेष म्हणजे कुटुंबासह हा सोहळा होता. या भेटीत अनेकांच्या डोळ्यात आनंद अश्रू वाहत होते. आपल्या सुखदुःखाच्या गप्पा सर्व मित्र मारत होते व या गप्पात सर्व अगदी रंगून गेले होते. हा सोहळा अभूतपूर्व संपन्न झाला. या सोहळ्यात अनेक जणांची 50 वर्षानंतर प्रथमच भेट झाली होती. या स्नेहमिलनात सहभागी झालेले विद्यार्थी 68चे तर शिक्षक 90 पार केलेले होते. मुले, मुली, सुना, नातवंडे अशा परिवारात रमलेले, सेवेतून व सेवानिवृत्त झालेले अनेक जण एकमेकांशी ओळखही विसरले होते. ते भेटल्यानंतर एकमेकांस विचारू लागले, अरे तू कोठे असतोस, तुझी मुले काय करतात, तुझी तब्येत कशी आहे, बरी आहे का, अशा वेगवेगळ्या गप्पांत ते रंगून गेले होते. विशेषतः या कार्यक्रमात या वर्गमित्रांना त्यावेळी शिकवणारे 4 शिक्षकही उपस्थित होते. शिक्षक समोर दिसताच त्यांचे हात शिक्षकांच्या पायाकडे आशीर्वादासाठी वळत होते. प्रत्येकजण एक दुसऱ्याची आस्थेवाईकपणे चौकशी करत होता. त्यांच्याबरोबर आलेल्या कुटुंबांची ओळख करून देत होता. कधी त्यांच्या चेहऱ्यावर आनंद अश्रू तर कधी स्मित हास्य दिसत होते. या कार्यक्रमास या वर्गमित्राला शिकवणाऱ्या शिक्षकांना आपले आनंद अश्रू आवरता आले नाही. हा सोहळा दिवसभर चांगलाच रंगला होता. या सोहळ्याची सुरुवात सकाळी परळी येथील आर्य समाजाच्या गुरुकुलांच्या विद्यार्थ्यांनी हवन करून केली. त्यांनी विविध गीते सादर केली.
पंडित वीरेंद्र शास्त्री हेही यावेळी उपस्थित होते. त्यांनी त्यांचे विचार त्यावेळी व्यक्त केले. येथे अनाथ मुले शिक्षण घेतात. या गुरुकुलामध्ये संस्कार व संस्कृतीचे जतन केले जाते. पंडित शास्त्री यांच्या आवाहनानंतर यावेळी 3 लाख रुपये निधी या सोहळ्यात जमा करण्यात आला.
वाचायचं, 20 वर्षापूर्वीचे वर्गमित्र भेटले, 30 वर्षापूर्वीचे वर्गमित्र भेटले, तर ते बातमी वाचली की कसं तरी व्हायचं, पण आपण काय भेटत नाही.
त्यातील काही मित्रांनी विद्यार्थ्यांचा मासिक खर्च उचलला. यावेळी अशोक जवकर व अच्युत चिद्रवार या वर्गमित्रांच्या शेरोशायरीने जुन्या आठवणी पुन्हा ताज्या झाल्या.
आपल्याला 50 वर्ष झालेले आहेत, ठीक आहे, थोडं उशीर जरी झाला असेल तरी कोणत्या तर कोणत्या कारणानं एकत्र यायला काय हरकत आहे.
कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व प्रास्ताविक प्राध्यापक दिलीप हेडगिरे यांनी केले.
तेव्हा मी स्वतः प्रमोद तिवारी, कमलाकर इंदुरकर, गोविंदलाल तोष्णीवाल तथा अच्युत चिद्रवार 2016 पासून प्रयत्न करत होतो.
सत्तरीतील वर्गमित्र आज खऱ्या अर्थाने आपल्या शालेय जीवनात परतल्याचेही दिसत होते.
त्यासाठी माझ्या बऱ्याचशा चक्रा परत.
तरुणांनी लाजवेल असे काम स्नेहमिलनाचे संयोजक प्रमोद कुमार तिवारी, कमलाकर इंदुरकर, गोविंदलाल तोष्णीवाल व त्यांचे सहकारी करत होते. कार्यक्रमाच्या अंतिम चरणात परतीच्या वाटेवरही अनेकांना गहिवरून आल्याचे दिसत होते. तर मग हा होता 51 वर्षानंतर भेटणाऱ्या वर्गमित्रांचा स्नेहमिलन सोहळा. पुन्हा भेटूया नवीन घडामोडी व बातमीसह. पाहत रहा live news 24. Like, subscribe आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.